33 कोटी, 33 कोटी देव ही भारतीय संस्कृती अजिबात नाही. देववादी दृष्टिकोन, देववादी विचार, देववादी संस्कृती भारताची मूळ संस्कृती अजिबात नाही. 33 कोटी देव ही भारताची संस्कृती मुळीच नाही, तर भगवान बुद्धांचा मानवतावादी धम्म हीच भारताची मूळ संस्कृती आहे, हीच भारताची खरी संस्कृती आहे. बौद्ध भारत हाच खरा भारत आहे. भगवान बुद्धांचा बुद्ध आणि धम्म, त्या धम्माचा विचार आणि संस्कृती हीच भारताची खरी संस्कृती आहे. महामानव, लोकशाही भारताचे शिल्पकार, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सारा भारत मी बौद्धमय करू अशी जो स्वप्न बघितलेला आहे, असा जो इच्छा व्यक्त केलेला आहे, असा जो संदेश दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सारा भारत बौद्धमय करू या स्वप्नाच्या पाठीमागं, या भूमिकेच्या पाठीमागं, या विचाराच्या पाठीमागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरं देश प्रेम आणि खरी राष्ट्र देशभक्ती यातून दिसून येते. खरा राष्ट्र देश राष्ट्रवाद यातून दिसून येतो. म्हणजेच भारत बौद्धमय करणं हे खरं राष्ट्रभक्तीचा विचार आहे. भारताला बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे खरं राष्ट्रीय कार्य आहे. बौद्ध भारताचं पुनर्जीवित करणं हा खरा राष्ट्रवाद आहे. आणि सारा भारत बौद्धमय करू ही बाबासाहेबांच्या भूमिकेच्या पाठीमागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरा राष्ट्रवाद, खरं राष्ट्रप्रेम, खरी राष्ट्रभक्ती दिसून येते, हे समजून घेतलं पाहिजे. लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकर म्हणूनच ते म्हणतात की बौद्ध धम्माच्या संस्कृतीचं पुनर्जीवन करणं हे माझं ध्येय आहे. कारण भारताचे बौद्ध धम्म ही भारताची मूळ संस्कृती आणि खरी संस्कृती आहे. त्या संस्कृतीचं पुनर्निर्माण करणं, त्या संस्कृतीची या देशामध्ये पुनर्स्थापना करणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असणारं ध्येय, ही भारताची मूळ संस्कृतीचं पुनर्स्थापना करणं हे आहे. आणि म्हणून बौद्ध इथल्या या देशामध्ये जे भारतीय बौद्ध धर्माची जी मूळ संस्कृती आहे ते मूळ संस्कृती नष्ट करून विदेशी आर्य ब्राह्मणांनी देव आणि धर्म आणि जातीच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्था, ब्राह्मणी अधर्माची संस्कृती या देशामध्ये प्रस्थापित केली आणि त्या अधर्माच्या अमानवी संस्कृतीचे बहुजन समाज इथला गुलाम केला. त्यामुळं देव, धर्म आणि जातीची संस्कृती किंबहुना 33 कोटी देवाची संस्कृती ही भारतीय संस्कृती मुळीच नाही. आणि देवधर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून बाहेर पडून बौद्ध धर्माच्या बौद्ध धम्माचा संस्काराची पुनर्स्थापना या देशात करणं हीच खरी भारतीय संस्कृती आहे. आणि या भारतीय खऱ्या अर्थानं भारताला भारतीय संस्कृतीचं, खरी भारतीय संस्कृती ही पुन्हा या देशामध्ये निर्माण होणं, याच्यासाठी या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच कार्य केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच देशाच्या हिताचं स्वप्न आणि भूमिका मांडली. म्हणून बौद्ध धम्माचं सारा भारत बौद्धमय करू याचा दुसरा अर्थ होतो भारताच्या मूळ आणि खरी संस्कृतीची पुनर्स्थापना करू. आणि भारताच्या बौद्ध धम्म ही मूळ संस्कृतीची पुनर्स्थापना करण्याकरता संपूर्ण भारत हा बौद्धमय झाला पाहिजे. प्रत्येक भारताना बौद्ध धम्माचा पुन्हा स्वीकार केला पाहिजे, तरच भारताची संस्कृती, मूळ संस्कृती ते प्रस्थापित होईल.